अकोल्यात शेतकऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा पणन अधिकारी कार्यालयातच झोपा काढत अनोखं आंदोलन केलं आहे. हमीभावाने खरेदी, अनुदान आणि भावांतर योजनेच्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. अकोल्यात शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी अनोखं आंदोलन पार पडलं. जिल्हा पणन अधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांनी चटई टाकून थेट त्यांच्या खुर्चीसमोर झोपा काढल्या आणि शांत पण ठाम पद्धतीने निषेध नोंदवला. हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्यासाठी सर्व खरेदी केंद्रे तातडीने सुरू करण्यात यावीत. अतिवृष्टी आणि बुरशीच्या संकटांमुळे मोठ्या प्रमाणात डागी झालेल्या सोयाबीनची देखील हमीभावाने खरेदी व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच कर्जबाजारीपणा आणि रब्बी हंगामाची तयारी लक्षात घेऊन खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे 2000 रुपयांचं अनुदान द्यावं अशी ही मागणी करण्यात आली आहे. यासोबतच भावांतर योजना तातडीने लागू करण्याचीही मागणीही आंदोलनात करण्यात आली. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शांततामय पण ठाम पद्धतीनं झालेलं हे JhopaKaddo आंदोलन प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रतिकात्मक चपराक ठरला आहे. आता प्रश्न असा, अकोल्यातील शेतकऱ्यांच्या हक्कांच्या मागण्यांकडे प्रशासन कधी जागं होणार?
इकडे आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत भेटलीच पाहिजे आणि ते आम्ही घेणार. आणि हे जे सरकार आता झोपेतून उठल्यासारखं एखादं पत्र काढते, आता लोक का झोपेल होतं का? 2024 मध्ये ऑक्टोबर महिन्यात एक पत्र काढलं होतं केंद्र सरकारनं, त्याच्या अनुषंगाने आता हे पत्र काढलं. 2024 पासून, 24 मधल्या ऑक्टोबर पासून आतापर्यंत का राज्य सरकार झोपलेलं होतं का? आतापर्यंत येणं अभ्यास काऊन नाही केला? आता वेळेवर आमच्या बोकांडी, शेतकऱ्याच्या बोकांडी हे संकट काऊन आणलं सरकारनं? हे सुलतानी संकट आहे आणि याच्या निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हा पणन अधिकारी अकोला यांच्या कार्यालयासमोर झोपा काढू राहिलो.